नमस्कार, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 13/11/2024, वार बुधवारला सावली तालुक्यातील मुंडाळा या गावात माननीय श्री गोकुलदासजी कुंभुतवार यांच्या शेतात लागवड केलेले आंबा स्वीट काटीमण याची आपण लागवड बघतो आहेत आणि शेतकऱ्यांना विचारू त्यांचे समस्या. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही हे झाड केव्हा लागवड केले होते? किती महिने झालेत?
2.75 महिने झाले.
2.75 महिने झालेत. याला बार येणं चालू झाले?
हां, बार येणं चालू झाला.
किती झाडाला असं बार दिसतोय तुम्हाला?
आठक झाडाला आहे.
8 झाडाला. आपण किती झाडं लावले सर?
127 झाडं लावले.
आंब्याचे 127 झाड आहे.
आंब्याचे. हो.
त्याच्यात स्वीट काटीमण किती आहे?
स्वीट काटीमन 127 आहे.
ठीक आहे. आता मला एक सांगा, 2.75 महिने झाले फक्त. आजची तारीख आहे 13/11/2024. 2.75 महिन्यामध्ये आजच्या घडीला तुम्हाला जे झाडाची क्वालिटी कशी वाटत आहे?
क्वालिटी वाढ छान आहे.
झाडाची वाढ? हा,
क्वालिटी बी चांगली आहे. सर्व ठीक आहे.
ठीक. आता मी प्रत्येक झाड दाखवतोय आपल्या पुढे, त्याची ग्रोथ, जे शूट्स निघणं चालू आहेत हे आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. हे डोळे आलेले आहेत. आणि हा आंब्याची एक खासियत आहे, हा सीडलेस मँगो आहेत. ज्या झाडाची आम्ही क्वालिटी दाखवतो आहेत, इथे ग्राफ्टिंग आहेत, जमिनीपासून कमीत कमी 1.5 फुटाच्या वरती ग्राफ्टिंग आहे. आणि हे आज 2.75 महिन्यानंतर जमिनीत झाड लावल्यानंतर आपण बघू शकता या झाडाची क्वालिटी. मी प्रत्येक झाडावर आपल्याला नेण्याचा प्रयत्न करतो आहेत. आमची क्रांती बायोटेकची जी बांधणी आहे ते आपण बघू शकता, झाडाला कसं सपोर्टिंग देतोय. वारा आला तरी झाडं हे वाकत नाहीत. बघा, क्रांती बायोटेक जे स्वीट काटीमण दिलेलं आहे त्याचे, आणि एका लाईनीमध्ये सगळे आपले रो टू रो झाडं दिसतील. याला बर्ड्स स्प्राउटिंग होत आहेत. नोव्हेंबर महिना चालू आहेत. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ बघू शकता.
क्रांती बायोटेक शेतात जाऊन मार्गदर्शन देत असल्यामुळे आणि 2.75 महिन्याच्या झाडाची क्वालिटी बघा.